चंद्रकांत नलावडे यांना एकच गोळी लागल्याचा पोलिसांचा दावा, तसंच पाच गोळ्यांचा निष्कर्ष वस्तुस्थितीला धरून नसल्याचं स्पष्टीकरण. मनसेची नलावडे कुटुंबियांना एक लाख रुपयांची मदत, मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप करून मार्ग काढण्याची मागणी. ऊस दराच्या आंदोलनाचा आज आठवा दिवस, शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा फटका, पश्चिम महाराष्ट्रात आज दूध संकलन नाही. कंपनी व्यवस्थापनाने आश्वासन पूर्ण न केल्याने किंगफिशरच्या कर्मचाऱ्यांचा पुन्हा संपाचा इशारा. साडेतीन मुहूर्तांमधल्या पाडव्याचा आज देशभरात उत्साह, नवीन आर्थिक वर्षाबरोबर खरेदीचीही धामधूम. पाडव्याच्या मुहूर्तावर कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गुळाला पाच हजार शंभर रुपयांचा दर. आता batmya विस्ताराने. वसगडेच्या चंद्रकांत नलावडे यांना पाच नव्हे तर एकच गोळी लागल्याचा पोलिसांनी दावा केलाय. एकाच गोळीच्या छर्ऱ्यामुळे नलावडेंना पाच ठिकाणी जखमा झाल्यात, मात्र त्यावरून त्यांना पाच गोळ्या लागल्याचा निष्कर्ष वस्तुस्थितीला धरून नसल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. पोलिसांच्या गोळीबारात मृत्युमुखी पडलेल्या चंद्रकांत नलावडे यांच्या कुटुंबियांना मनसेने एक लाख रुपयांची मदत केली आहे. मनसे आमदार बाळा नांदगावकर यांनी आज वसगडे येथे जाऊन नलावडे कुटुंबियांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी ऊस दर आंदोलनात हस्तक्षेप करून लवकर मार्ग काढावा, अन्यथा मनसे आंदोलनात उतरेल असा इशारा त्यावेळी त्यांनी दिला. ऊस दरासाठी सुरू असलेल्या आंदोलनाचा आज आठवा दिवस आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या या आंदोलनामुळे सामान्यांना मात्र आजही अडचणींचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे, कारण दूध वितरकांनी दूध संकलन न करण्याचा निर्णय घेत या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. त्यामुळे अनेक शहरांमध्ये सणासुदीतच दुग्ध टंचाईची शक्यता निर्माण झाली आहे. किंगफिशर एअरलाइन्सच्या कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा संपावर जाण्याचा इशारा दिलाय. किंगफिशरच्या कर्मचाऱ्यांचा संप मिटवताना त्यांना तीन महिन्यांचा पगार दिवाळीपूर्वी देण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. एका महिन्याचा पगार किंगफिशरने संप मिटवताना दिला, मात्र उर्वरित दोन महिन्याचा पगार अद्यापही मिळाला नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा संपावर जाण्याचा इशारा दिलाय. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या पाडवा सणाला आर्थिक हिशोबाच्या दृष्टीने व्यापाऱ्यांमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. दिवाळीतील पाडवा ही नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात मानली जाते. तसंच आज पत्नीकडून पतीचं औक्षण करण्याची पारंपरिक पद्धत आहे. कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गुळाला पाच हजार शंभर रुपयांचा दर मिळालाय. पाडव्याच्या मुहूर्तावर गुळाला दरवर्षी चांगला दर मिळतो. यावर्षीही हीच स्थिती कायम आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात ऊस दराचं आंदोलन सुरू असताना ऊसापासूनच तयार होणाऱ्या गुळाला मात्र चांगला दर मिळालाय.